पेनमध्ये आपत्ती व्यवस्थापन जनजागृती पथनाट्यातून नागरिकांना सुरक्षेचे आवाहन पेण येथे आपली सुरक्षा आपली जबाबदारी या ब्रिद वाक्य घेऊन आपत्ती व्यवस्थापनाबाबत जनजागृतीपर पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते जिल्हाधिकारी किशन चावळे यांनी केलेल्या आव्हानानुसार आज तहसील कार्यालय आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून शहरातील ठिकठिकाणी नागरिकांना आपत्तीबाबत जनजागृती व्हावी यासाठी पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते असे मंडळ अधिकारी सुरेंद्र ठाकूर यांनी सांगितले यावेळी महसूल विभागाचे पेन मंडळ अधिकारी सुरेंद्र ठाकूर नगरपालिका रचनाकार विनायक बनसोळे अभिजित उमंग कदम तसेच पालिका कर्मचारी व नागरिक उपस्थित होते आपत्ती व्यवस्थापन से आज जे पतनाथचे के सादर केलं आहे महाराष्ट्र हे निवेदन आहे आणि त्याच्यातून रायगड जिल्हा अधिकारी यांच्या माध्यमातून आज पेण तालुक्यातील तहसीलदार शेदारसाहेब आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून आज इथे लोकांसाठी जनजागृती व्हावी लोकांची जनजागृती व्हावी किंवा आपत्तीपासून आपण कसं वाचावं आपत्ती आल्यानंतरही आदरुण न जाता आपल्यासोबतचं सूत्रांच्या पत्र कसं वाचावं याचं एक उत्कृष्ट पथनाट्य आज इथे सादर करण्यात आलेलं आहे लोकांनी या गोष्टीचा विचार करायला हवा आज मागील काही वर्षापासून अशा काही आपत्ती आपल्या रायगड जिल्ह्यात घडलेल्या आहेत त्याचं पुन्हा हे होऊ नये की अशी आपत्ती पुन्हा आपल्याच जिल्ह्यात नाही आपल्या तालुक्यात येऊ नये यासाठी लोकांनी जागरूक राहणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्याच उद्देशातून आज शासनाच्या वतीने तर ही वेळ यायला नाही पाहिजे की शासन आपल्याला सांगेल की आपत्तीपासून कसं दुरायचं आपण स्वतः यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि जी लोकं आता काही कारणासाठी महत्त्वा करण्यासाठी फिरत होतात त्यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आपण असं काही करू नये ज्याने आपल्या स्वतःच्याच जीवाला धोका जाईल पण तरीसुद्धा मागील काही दिवसात अशा घटना घडल्यात त्याचा विचार करून शासनाने आपल्या वतीने हे एक पथनाट्य प्रत्येक तालुक्यात सादर करण्याचं ठरवलं आणि त्या माध्यमातून आज बेंग तालुक्यामध्ये नगरपालिकेच्या समोर हे पथनाट्य सादर केलेलं आहे मी सर्व बेंकर जनतेना विनंती करतो की त्यांनी त्या पथनाट्यामध्ये यांनी समजावून सांगितलं त्याचा बोध घ्यावा आणि येणाऱ्या नै नैसर्गिक आपत्तीपासून स्वतःला तसेच इतरांना कसं वाचावं हा विचार करावा जय हिंद जय भारत सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.